नमस्कार, MG क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहे सँडविचसाठी लागणारी चटणी. आता पाहूया चटणीला लागणारे साहित्य. कोथिंबीर, जिरे पावडर, चाट मसाला, हिरवी मिरची, लिंबाचा रस, पुदिना, मीठ, सेंधव मीठ, डाळ, तेल आणि आईस क्यूब. मिक्सर जारमध्ये 1 चमचा डाळ घालायची. डाळामुळे चटणी दाटसर होते. आता 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला चटणी कितपत तिखट पाहिजे त्या बेताने हिरवी मिरची कमी किंवा जास्त घालायची. आता अर्धा कप पुदिना घालायचा आणि 1 कप कोथिंबीर घालायची. आता यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा सेंधव मीठ, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा जिरे पावडर घालायची. यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस सुद्धा घालायचा. त्यामुळे चटणी चवीला छान लागतेच, पण जास्त वेळ चटणी राहिली तरी त्याचा कलर सुद्धा बदलत नाही. आता 4-5 आईस क्यूब घालून चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. हे पहा, चटणी अर्धवडी वाटून झाली आहे. आता यामध्ये 1 चमचा तेल आणि 3-4 आईस क्यूब घालून पुन्हा फिरवून घ्यायची. काही वेळा मिक्सरचं भांडं गरम होऊन चटणी काळपट होते, पण आईस क्यूब घातल्यामुळे तसं काही होत नाही. आता तिसऱ्या वेळी या चटणीमध्ये 1 चमचा तेल आणि 5-6 चमचे पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचे. तेलामुळे चटणी पसरत नाही, छान एकसारखी होते. तुम्हाला चटणी थोडी पातळ हवी असेल तर अजून 1-2 चमचे पाणी घाला, त्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. हे पहा, सँडविचसाठी आपली हिरवीगार दाटसर चटणी तयार आहे. ही चटणी सँडविच बर्गरसाठी वापरतात. फ्रीजमध्ये ठेवली तर 3-4 दिवस चांगली राहते चटणी. आता आपण सँडविच बनवूया. सर्वात अगोदर ब्रेडला बटर लावायचे. बटरऐवजी मी घरचे लोणी वापरले आहे. आता दोन्ही साईडनी चटणी लावायची आणि काही भाज्या घालायच्या. इथे माझ्याकडे उकडलेला बटाटा आहे. मी त्याचे पातळ काप आणि टोमॅटोचे काप घालत आहे.
आता बटाट्यावर आणि टोमॅटोवर थोडा चाट मसाला, थोडी जिरे पावडर आणि चिमूटभर मिरे पावडर घालायची. आता यावर कांद्याचे काप, ढोबळी मिरचीचे काप आणि टोमॅटोचे काप ठेवायचे. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या वापरून सँडविच करू शकता आणि भाज्या कमी किंवा जास्त प्रमाणात पण वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. आता सर्व भाज्या ठेवून झाल्या की त्यावर पुन्हा अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि चिमूटभर मिरे पावडर घालायची आणि वरून चटणी लावलेला ब्रेड ठेवून प्रेस करायचे. नंतर मध्यभागी कापून कट करायचे. झाले आपले सँडविच तयार. कसे झाले सँडविच आणि चटणी ते कमेंट्समध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.